नमस्कार मंडळी, कसे आहात? पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत वीटभट्टी या व्यवसायाविषयी. त्यासाठी आपण सुनील सातभाई यांच्या वीटभट्टीवर आलो आहो. त्यांच्याकडून आपण वीटभट्टीविषयी अगदी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. याला एकूण किती खर्च लागतो, किती कामगार लागतात व आपण सुरुवात कधीपासून करू शकतो, किती पैशापासून करू शकतो, या व्हिडिओमध्ये आपण पुढे जाणून घेणार आहोत. चला तर मग आज आपण भेटूया सुनील सातभाई यांना. मग सुनील भाऊ, आपण या व्यवसायाचा विचार आपल्या डोक्यामध्ये कसं काय आला आणि आपण कुठून सुरुवात केली समजा या व्यवसायाला?
आपण जे आपली एवढी जो प्रा पार्जित शेती होती त्या शेतीसाठी आपण ट्रॅक्टर घेतला होता. ट्रॅक्टर घेतला आणि आपली जे नांगाट वगैरे काढायचो, नांगाट काढल्यानंतर विषय असा आहे की ट्रॅक्टरला काही बारा महिने धंदा नव्हता. ट्रॅक्टरला बारा महिने धंदा नसल्यामुळे काय व्हायचं, मग काय करायचं दा ट्रॅक्टरला बादमध्ये ते उभं राहायचं, एवढं मोठं वाहन घेतलं आपण तर. नंतर मग आपण काय केलं की ते वीट भट्टीवर लावलं. वीट भट्टीवर लावलं की ते रोटाव्हेटरने आळे तोडायचे, आळे तोडायचे. ते आळे होते आपल्याला साठ रुपयाला आळं होतं तोडायला. ते आळे तोडता तोडता मग आपण दोन तीन वर्ष आळे तोडले आणि नंतर हळूहळू माती जमा केली.
या व्यवसायाला सुरुवात समजा आपल्याला किती बजेट पाहिजे की सुरुवात करायला, कमीत कमी एकदम समजा साधारण व्यक्ती आपलं सुरुवात कितीपासून करू शकतो?
मी जी जेव्हा सुरुवात केली होती, मी शंभर ट्राल्या माती घेतली होती. माझ्याकडे एक गाऱ्यावाला होता थापाला तो सुरुवातीला. तो गाऱ्यावाला एक ता रोजचा थापायचा आठशे नऊशे हजार असा माल द्यायचा मला. मी हळूहळू मग नंतर दो पुढच्या वर्षी दोन लावले, दोनचे आता माझ्याकडे चार गाऱ्यावाले आहे.
म्हणजे हळूहळू आता तुमच्या व्यवसायामध्ये वाढ होत होत गेली.
हो, वाढ होत गेली. आता पहिल्यांदा माती यायची होती, आता डायरेक्ट माती मी शेतातून एक करणं घ्यायचो. पहिल्यांदा बाहेरून ट्रॅक्टरची माती घेत होतो मी, आता स्वतः माती घेतो, माझ्या ट्रॅक्टरनं आणतो.
आता आपण ही वीटभट्टी लावेल आहे या ठिकाणी, पण या वीटभट्टीला आपण समजा याला काय काय आपल्या याच्यात मटेरियल वापरावं लागतं जेणेकरून आपली वीटभट्टी एकदम अशी चांगली होईल व आपल्याला गिरायकाचं चांगली भाव मिळेल?
हां हां. आपल्याला सर्वप्रथम हा कोळसा आणावा लागतो याच्यातून, बाजारातून. हा जो कोळसा आहे हा आपल्याला टनाने भेटतो. हा दो दोन ठिकाणाहून कोळसा येतो, एक तो वणीचा असतो किंवा बिलासपूरचा असतो. माझ्याकडे हा बिलासपूरचा कोळसा आणलेला आहे. कोळसा आहे प्लस चुरी आहे. तीन खालचे प याला चुरी कोळसा द्यायचा, त्यानंतर तीन विटाचा थर घ्यायचे त्याच्यावर, त्याच्यानंतर एक इंच चुरी द्यायची, परत त्या चुरीवर दोन थर घ्यायचे, परत कोळशाची पट्टी द्यायची, त्याच्यावर तीन थर घ्यायचे. अशी प्रोसिजर चालू ठेवायची चुरीची वरती.
बरं बरं. मग आता एकूण समजा आपला किती किती समजा एक समजा आपले पन्नास हजार वीट आहे तर त्याला कोळशाचा किती खर्च येतो?
त्यासाठी पन्नास हजार विटासाठी आपल्याला.
या सा या याच्यासाठी आपल्याला या कोळसा लागतो दहा टन आणि चुरी लागते आठ टन. आणि याच्यासाठी हा ईट आहे आपली सहाची, याचं म जी मजुरी आहे ही मजुरी ज्या लेबराकडं उचेल आहे त्या लेबराला हजार रुपयाला हजार थापायला आहे आणि ज्याच्याकडं नाही त्याला बाराशे रुपये हजार आहे थापायला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही ट्रॅक्टरनं दाबतो त्यांना हा चारशे रुपये हजार आहे ट्रॅक्टरवाल्याला दाबायला ही वीट.
म्हणजे ट्रॅक्टरवाला चारशे रुपये हजार, लेबरला बाराशे रुपये, म्हणजे सोळाशे रुपये हजार.
हं. हं. हो.
ते एके समजा जवळपास एका हजारला सोळाशे रुपये आपले चालले इटाला.
हो.
तर पन्नास हजार इट म्हणलं तर आपले जवळपास अस्सी हजार नुसती याचीच चालली.
हा, बाकीचा खर्च परत आहेच ना मग त्याला ट्रॅ ट्रॅव्हलिंग खर्च आहे, परत माती आहे, कोळसा आहे, हे सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी.
मग त्याला कोळसा, तर मग एकदम स- एकूण समजा टोटल खर्च काय आहे त्यामध्ये कोणता कोणता आला आणि एकूण किती खर्च लागतो आपला?
हां. एकूण खर्च जवळपास पन्नास हजार विटासाठी आपल्याला साडेतीन चार लाख रुपये लागतात. आणि
बरं बरं ह्या धंद्यामध्ये तुम्हाला काय वाटतं, रिस्क किती आहे या धंद्यामध्ये?
रिक्स म्हणजे ब रिक्स आहे, कारण आपण याच्यात वल्ला माल दाबला तर माल काळा निघणार, परत पाण्या पावसाची रिक्स आहे. तुम्ही बघा मागं बघता जे तप्पर टाकलेले आहे आपण भट्टीवरती झाकून, पाऊस या आला की झाकून टाकावं लागते. परत जो माल दिसतोय तुम्हाला हा फडातला हा आहे, हा भिजतो पाऊस आला की, त्यामुळे यो योग्य ते असं त्याचं हे निरीक्षण करावं लागते. पाव हवामान खात्याचं हे बघून माल दाबणे हे करणे.
म्हणजे निसर्गाच्या लहरापुनामुळं आपल्या याच्यात आर्थिक नफा बी असा आर्थिक तोटा बी असेल त्यात
हा, हो होतो, तोटा होतो ना. कारण जे डबल बनवायचं म्हणलं की तेवढी मजुरी चालल्या जाते ना आपली. जे नुस जे माल भिजला, दहा हजार माल भिजला, दहा हजार मालाची मजुरी चालली जाते आपली, ते तेवढं प्रोडक्शन थांबतं ना.
म्हणजे आपला वेळ बी जातो त्यात, पैसा बी जातो आणि समजा आपले कष्ट बी वायाला जाते.
हो.
या वीटभट्टीसाठी एकदम पूर्वतयारी आपण बघू. म्हणजे सुरुवातीला या ठिकाणी आपला पुढच्या हंगामासाठी अगोदरच आता माती गोळा करून ठेवलेली आहे. हे आपण मातीचा ढेर या ठिकाणी बघत आहे. आता आपण एकदम सुरुवातीपासून वीट तयार करण्याची प्रोसेस बघू, कशी वीट तयार केली जाते. चला तर मग आपण प्रत्यक्ष वीट कामगाराकडून जाणून घेऊया की वीट कशी तयार केली जाते. हां का,
पहिला मातीचा आळ वाढावं लागेल बाबा. हे असं माती वाढायची, मग त्याला भिजावं लागत आहे. त्याला भिजलं की नंतर मग आपण पा पाणी घेतलं की संध्याकाळी भिजते माती. माती भिजल्यावर आपण सकाळी तोडलं जातो आळं. आळं सकाळी तोडलं मग आपण थापत बसतो नऊ वाजता.
म्हणजे आदल्या दिवशीच आपलं या ठिकाणी आळं भिजून ठेवावं लागतं आणि तदनंतर मग आपला
हा भिजून ठेवावं लागत आहे. सकाळी सकाळच्याला आपण सकाळी ते संध्याकाळी भिजलं की सकाळी तोडता येते त्याला.
मग तुम्ही ते आता गाऱ्या कशा फावड्यानं तोडता का मग त्याचं कसं आणखीन कसं ट्रॅक्टरच्या रोट्याचा वापर करून आपण हे आळं तोडतात.
स सकाळी रोट्यानं तोडतो ना. टा टा हो.
आणि याच्यात काही आपण समजा दगडं दुगडं असले तर हो, जे आपण रात्री आळं भिजू घातलं होतं ते ह्या ह्याप्रमाणे या ठिकाणी असं भिजलेला आहे.
चटणी भुगा होती रोट्यानं. हो.
आणि या या ठिकाणी आपलं काय करायचं आहे आता, हे आळं तोडून याच्या विटा तयार करायच्या आहे.
विटा तयार करायच्या आहे.
तर चला मग आपण प्रत्यक्ष बघूया विटा कशा तयार केल्या जात्या.
हां, या थोडं सकाळी
हां, तोडून एकदम याचं व्यवस्थित काला करून घेतला मातीचा. तदनंतर त्याचं आपला छाना तर छाना करून वीट तयार करायला लागते.
वीट तयार करायची हे तयार. हां, वीट तयार. हां, थांबा हो, टाका टाकले.
या ठिकाणी आता वीट तयार झालेली आहे. वीट कशी तयार होते ती बघू आपण या ठिकाणी. एकदम छानपैकी या ठिकाणी वीट बांधलेली आहे. आता ह्या विटाला किती दिवस वाळू द्यायला लागतं?
आज आज सग उद्या गंडे करावं लागते, उद्या वाळते ती संध्याकाळ संध्याकाळ वाळते.
संध्याकाळ वाळते.
ही
मग त्याला संध्याकाळी झाले का त्याला वर पाळे मारायला लागते म्हणा.
पहिल्या दिवशी आपण या ठिकाणी वीट तयार केली, मग दुसऱ्या दिवशी आपलं काय करायला लागतं?
पाळे मारावं लागते.
पाळे कशी मारायला लागते एकदा दाखवा ना आम्हाला कशी पाळे मारायला लागते.
हा,
मी तर
ह्या असे गंडे करणं लागते.
गंडे करून घ्यायला लागते नाही?
हां, पहिले असे गंडे केले बरं का, हे असे गंडे केले तर नंतर मग हे असे पाळे मारावं लागते दुसऱ्या दिवशी.
हा, दुसऱ्या दिवशी पाळे मारायचे.
हे असे
पाळ्याच्या नंतर मग
पाळे मारल्यानंतर त्या प- वीट ट्रॅक्टरमध्ये वीट भरायची.
ट्रॅक्टरमध्ये भरून मग डायरेक्ट दाबायची.
हा, डायरेक्ट दाबायची.
बरं बरं, धन्यवाद धन्यवाद. या ठिकाणी वीट छापल्यानंतर या ठिकाणी उन्हामध्ये तीन ते चार दिवस वाळू द्यायला लागते. नंतर ट्रॅक्टरच्या सहाय्याने याला गोळा करायला लागते. या ठिकाणी विटा ट्रॅक्टरमध्ये भरणं चालू आहे. आपण प्रत्यक्ष कामगाराकडून जाणून घेऊया की आपल्याला कशा आहे या ठिकाणी विटा भरायला व दिवसात किती खेपा होत्या.
पाच खेपा होत्या दिवसभरात. चारशे रुपये ट्रिप आहे मला.
एक ट्रिप भरायला चारशे रुपये.
चारशे रुपये खाली भरून खाली करायला चारशे रुपये ट्रिप आहे.
या ट्रॅक्टरमध्ये किती विटा बसत्या?
हा एक हजार.
एक हजार विटा.
हां.
बरं बरं बरं, धन्यवाद. या ठिकाणी आपण वीटभट्टीचा परिसर वीटभट्टीवर जाऊन बघूया. संपूर्ण परिसर आपण चारी कोपरे या ठिकाणी वीटभट्टीचे बघूया. प्रत्यक्ष आपण या ठिकाणी वीटभट्टीचे चारी कोपरे आपण या ठिकाणी बघत आहोत. ठिकाणी आता ट्रॅक्टरमधून विटा घेऊन रचाईचं काम चालू आहे व रचाई झाली की तदनंतर आपला भट्टी.
तदनंतर आपला वीट भट्टीच्या दोन्ही साईडच्या कन्या भरून घेणं आहे व भट्टीवरती रोडा टाकून भट्टी आपला शेवटला पेटून देणं आहे. या व्हिडिओमध्ये पुढे बघू आपण कन्नी भरताना प्रत्यक्ष मालकाकडून जाणूया कन्नीचे काय फायदे हो. तदनंतर आपण लेबरकडून जाणून घेऊया की रोडा कसा टाकायचा व त्याचे काय फायदे आहे व तदनंतर शेवटी भट्टी पेटू आणि आपला व्हिडिओ समाप्त करू. या ठिकाणी हातकन्नी लावण्याचं काम चालू आहे. तो याचा काय फायदा आहे आपला ते आपण प्रत्यक्ष मालकाला विचारू सुनील सातभाई यांना की हातकन्नीचा काय फायदा आहे.
हे हातकन्नी लावल्याने याच्यात काय आहे, याच्यात जे मटेरियल असतं कोळशाची चुरा, प्लास्टिकचा चुरा असतो, याने हे जे साईडचं आहे ना हे पूर्ण पूर भाजून निघते, त्यामुळे वीट खराब निघत नाही, त्यामुळे हे लावावं लागते. हे बघा हे मटेरियल टाकायला आता हा ह्या हे मटेरियलनं ते पूर्ण छान भाजून निघते साईडनं.
या ठिकाणी भट्टीचं काम शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे व या ठिकाणी भट्टीवर रोडा टाकण्यात आलेला आहे. ह्या रोडा टाकण्याचा काय फायदा आहे हे आपण आपल्या पीक पाणी प्रेक्षकांना सांगू.
अरे इधर जा लागतं, इधर जा लागतं, इधर जा ऊपर.
बरं, हा रोडा टाकणं चालू आहे इथं जवळपास सकाळपासून जवळपास तुम्ही एक ट्रॅक्टरभर रोडा टाकला तर या रोड्याचा आपल्याला काय फायदा होतो?
हो, त्या रोड्यामुळे ना हीट जात नाही बाहेर, पुन्हा लाल माल निघतो. आणि जी पन्नी जी टाकलेली ही पावसाचे पावसामुळे टाकलेली, आता रोडा पडला आपला, रोडा पडला ना ती पन्नी टाकायची अपेक्षा राहत नाही. आणि पुन्हा या रोड्यामुळे ना ते हीट बाहेर जात नाही, त्यामुळे लाल माल निघतो, माल बी खराब होत नाही.
बरं बरं माल चांगला सुपर माल निघतो.
हो.
म्हणजे असे या रोड्याचे अनेक फायदे आहे.
अरे रुकना.
करा सुरू.
सर शेखर बाजूचं इकडे बाय लावा अगरबत्ती. पीक पाणी या यूट्यूब चॅनलचे मालक यांच्या हस्ते आज आपल्या भट्टीचा शुभारंभ होत आहे.
तर सांग बाबा.
या ठिकाणी भट्टी पूर्ण आता पेटलेली आहे व ह्या एक दोन महिन्याचा चाललेल्या या कष्टाला या ठिकाणी फळ मिळालं आहे. ह्या कष्टाचा चीज झालेला आहे. या ठिकाणी आपण प्रत्यक्ष आता मालकाकडून विचारूया की ही भट्टी किती दिवसात माल आपला विकायला तयार होईल.
आपल्याला हा माल आता आठ ते दहा दिवसात विकायला तयार होतो. ही भट्टी पूर्ण ढोंढर आहे. आठ दिवसात हे पूर्णपणे पेटते, समोर चालले जाते. आठ दिवसाच्या बाद आपण याला खोलू. आठ जसं थंड झालं त्या हिशोबाने नऊ दहा दिवस लागते त्याला खोलायला. समजे दहा दिवसाच्या नंतर आपण माल भरू शकतो, मार्केटला विकू शकतो. रोज एक दोन एक दोन ट्रिपा हिशोबाने निघतात माल.
आता सुनील भाऊ, आता आपली भट्टी पेटली आता या ठिकाणी, तर आपल्याला कसं वाटतं आता?
आता भट्टी भेटली म्हणजे आमचे जे महिना दीड महिना जे आमचं चाललं होतं त्याच्या आमच्या याला फळ आलं बाबा याला की जे आहे ती अपेक्षा असते माणसाला की आपला आता माल छान निघावा. बाकी मालात जी क्वालिटी ती जशी आपण मेंटेन ठेवतो ती क्वालिटी निघावी. बाकी काय असतं, बाकी काय नाही.
आपण ज्या वीट उत्पादक मालकाची या ठिकाणी कहाणी पाहिली, तो सुरुवातीला शेतकरी होता व शेतीसाठी त्यांनी ट्रॅक्टर घेतलं होतं व ट्रॅक्टरला बारा महिने काम शेतीत नव्हतं, त्यामुळे ट्रॅक्टर वीटभट्टीवर गारा तोडण्यासाठी लावलं होतं व स्वतः ते ट्रॅक्टर हाणत होते. ट्रॅक्टर हाणता हाणता जवळपास त्यांनी एक ते दोन वर्षे ट्रॅक्टर गारा तोडण्यासाठी काम केलं. कामातून त्यांना अनुभव आला, वीटभट्टीचं ज्ञान मिळालं व त्यांच्या मनात विचार आला व त्यांनी वीटभट्टी टाकली व पाहता पाहता एक मोठा व्यावसायिकदार आपल्यासमोर उभा राहिला. जवळजवळ आता ते लाखामध्ये खेळत आहेत. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करा व माझ्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.